इकडे बघ हर्षद दादा, आमचा हर्षद आज जेवण करतोय. पूजा मॅडम काय करते?
भाजी साफ करते.
भाजी? कोणती भाजी?
कोथमीर वडापावसाठी आणि ही आपली चायनीज भेळसाठी कांद्याची पात.
अच्छा, आणि पलीकडे काय बटाटे?
याच्यात बटाटे शिजवलेत.
हां.
आता ते जरा गार झाले की मग सोलायचे.
अच्छा, तू काय करतोय रे? ए, तुला काय पकडून आणलंय? कैदी आहे तू? चडीवरच बसलाय. चडी घातले का नाही? हा, काय बघतोय मोबाईलमध्ये? हे बघा, हे पोरगं असं आहे आमचं, नुसतं मोबाईलचा नाद ह्याला. उठून मम्मीला काय तर मदत करावी असलं काय नाही. होय पूजा?
काय करणार, किती सांगायचं सांगा. नुसतं आजकालची पिढीला नुसता मोबाईल पाहिजे. जन्मलेल्या पोरासकट ते मोठ्या पोरांसकट मोबाईल हातामध्ये असला ना की जेवण जातं त्यांना, नाहीतर विचारूच नका.
सर्वांना मोबाईल. हां. बिघडलेत सगळे पोरं, बिघडलेत. पोरी तर याच्यापेक्षा बिघडले. तुला माहिती आहे, काल परवा एक पोरगी कुठली होती, तिने सोशल मीडियावर काय ड्रायव्हरबद्दल बोललं, तिला सगळेजण नावं ठेवायला लागलेत.
काय बोलली?
ती बोलली की ड्रायव्हर बाहेर एक गाडी चालवतो आणि त्यांच्या बायका घरात दोन गाडी चालवतात, अशी बोलली.
हा.
चुकीचं आहे ना, असं बोलू नये.
तिला म्हणा तू पण एक बाईच आहे म्हणून.
जाऊ दे आता, काय बोलायचं तिला. ती सगळं सोशल मीडियावर फेमस होण्यासाठी तोंडाला येईल ते बोलतात लोक. म्हणून मुलांना 10वी 12वीच्या नंतरच फोन द्यायचा. आधी शिक्षण, नंतर फोन. आम्ही चुकलो फोन देऊन. हे बघा, बसला इथं, काही बोला काही फरक पडत नाही. किती पण बोला काही फरक पडत नाही. नुसतं फोन फोन फोन. काय येस, काय बघतो फोनमध्ये? सांग इकडं. त्या हर्षदच्या पायाची नखं वाढले, ते पण खा जरा. खातो काही हर्षद? ए हर्षद, तुझ्या पायाची नखं वाढल्यात ना?
हर्षद तर लय आमचा शहाणा बाळ. कसं नाटक करतो बघ खाताना. त्याला चाय पाहिजे 12 वाजले तरी. भाजी चपाती दिली आहे, खा नाही तर बस म्हणलं, चहा पाहिजे चहा. म्हातारा कुठला.
अरे हर्षद, काय बघतो?
हे गॅस बंद करून यश. तू जेवलाच नाही आता तरी नका खात.
काय बोलणार आता?
बघा ही कांद्याची पात, त्याला स्वच्छ करते, जरा ओली झाली थंडीमुळे.
ऐक ना, तो आपल्या दुकानाचा ॲड्रेस विचारतात लोक, सांग जरा ॲड्रेस.
ॲड्रेस आम्ही कुणाला सांगू शकत नाही.
दुकानाचा ॲड्रेस.
हा, दुकानाचा ॲड्रेस.
हां.
दुकानाचा ॲड्रेस बघा, रमेशवाडी, शिवसेना ऑफिस पासून सरळ, केवेल स्कूलच्या समोर, म्हात्रे गार्डनच्या मागे.
अच्छा, रमेशवाडी बदलापूर वेस्ट ना का कोल्हापूर?
<laughs> कोल्हापूरला कशाला जात आहे?
ते सांगणार कोण, तुझं बाप? आय <laughs> फुटल मोबाईल. बदलापूर वेस्ट सांगायचं, रमेशवाडीमध्ये या. बदलापूर स्टेशनला उतरलं की वेस्टला उतरायचं, मग रमेशवाडी द्यायचं रिक्षा पकडून. मग रमेशवाडीमध्ये आलं की म्हात्रे गार्डन विचारायचं. म्हात्रे गार्डनच्या बाजूला KBL school आहे, तिथंच आपलं स्वामी समर्थांचं मठ आहे, तिथंच मग हातगाडी. आणि एवढं विचारण्यापेक्षा वेस्टला कुठंही येऊन विचारलं ना की मंचुरियन सगळ्यात बेस्ट कुठं मिळतात, तर ते माणूस बरोबर तुम्हाला ॲड्रेस सांगेल, है ना?
बरोबर.
कारण बदलापूर वेस्टमध्ये आपल्यासारखे मंचुरियन कुठंच नाहीत, बरोबर आहे काय?
बरोबर. यश, गॅस बंद करू.
हर्षद दादा.
ए यश.
अय बोल, श्री स्वामी समर्थ बोल की.
बोल ना हर्षद.
ए काळ्या माशी बसते डोक्यावर. गेला बघा आतमध्ये चड्डीवरच. आमची दिदाबाई गेल्या कॉलेजमध्ये, तिचं काय परीक्षा आहे. दिदाबाई आमची रात्री 12 वाजेपर्यंत अभ्यास करते, परत सकाळी उठून 5ला बसते अभ्यासाला.
5ला उठून अभ्यासाला बसते, परत मग 9, 9:15 वाजेपर्यंत अभ्यास करते.
काय?
पेपर द्यायला जाते 10 वाजता.
काय बोलतो हर्षद?
येते.
झोपली? हा. या पोराला आम्हाला विकायचं आहे, ह्या गोऱ्याला कोणी घेतंय का बघा, तेवढेच पैसे मिळतील आम्हाला. इकडे बघ यश, इकडे बघ, तोंड दाखव. याला विकायचे आम्हाला, कोणी घेतंय का बघा. चला मग आमची तयारी करतो आम्ही. आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हां, परत कर, परत कर.